गरवारे टेक्निकल फायबरच्या अर्थसहाय्यातून साकार झालेल्या वाई पाचगणी महाबळेश्वर बस थांब्याचं लोकार्पण उद्घाटन. उद्घाटन उत्सव नात्यांचा आपल्या माणसांचा. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ गरवारे टेक्निकल फायबर्स यांच्या वतीनं हा कार्यारंभ शुभारंभ वाई महाबळेश्वर बस थांब्याचा श्रीफळ वाढवून मान्यवरांनी आपल्या शुभ हस्ते या स्थानकाचं उद्घाटन करावं. दीप प्रज्वलन आणि प्रतिमा पूजन, श्री गणेशाच्या प्रतिमेला भावभक्तीचं अभिवादन. उद्घाटक मान्यवर माननीय आमदार श्री मकरंदजी पाटील, श्रीमती ज्योती गायकवाड, विभागीय वाहतूक अधिकारी, राज्य परिवहन महामंडळ सातारा विभाग. श्री खुले होतात. गरवारे टेक्निकल फायबर्स आणि महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ वाई आगार या दोन्ही लोककल्याणकारी संस्था एकत्र आल्या आणि फीत कापून वाई महाबळेश्वर बस थांब्याचं उद्घाटन झालं. शुभद सुमंगल सर्वाधी तुझी पाद्यपूजा, सुमंगल वास्तूची निर्मिती, वाई पाचगणी महाबळेश्वर बस थांब्याचं लोकार्पण उद्घाटन. सामान्य माणसांचा भावगौरव, एस टी महाराष्ट्राची, एस टी शान महाराष्ट्राची. महाराष्ट्रातील सर्वात मोठं प्रवासी वाहतूक संघटन महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ. उत्तरदायित्व जपणाऱ्या या एस टीला स्वागत. माननीय या थांब्याची चावी प्रदान केली जाते. श्रीमती ज्योती गायकवाड, विभागीय वाहतूक अधिकारी यांच्याकडे माननीय आमदार श्री मकरंद आबा पाटील यांच्या शुभ हस्ते. माननीय आमदार श्री मकरंद आबा पाटील यांचं स्वागत.
वाई कृष्णा नदीच्या काठी वसलेल्या गरवारे टेक्निकल फायबर्स ली कंपनी यांच्या सी आर एस फंडातून महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ वाई महाबळेश्वर प्रवासी थांब्याचा लोकार्पण सोहळा दिनांक पंचवीस जून दोन हजार चोवीस रोजी उत्साहात संपन्न झाला. या प्रवासी बस थांब्याचे उद्घाटन गरवारे टेक्निकल फायबर्स लिमिटेड माननीय श्री विवेक कुलकर्णी, प्रेसिडेंट यांच्या हस्ते फीत कापून कोनशिलेचे अनावरण करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून वाई खंडाळा महाबळेश्वर विधानसभेचे जननायक आमदार मकरंद पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. यापूर्वी या कंपनीने सामाजिक शैक्षणिक उपक्रम राबवले असून शालेय विद्यार्थ्यांना दोन हजार सायकलींचे वाटप, वाई नगरपालिकेस अग्निशामन बंबची भेट तसेच गोरगरीब रुग्णांना मोठ्या शस्त्रक्रियेसाठी मदत केलेली आहे. या आजच्या कार्यक्रमाचा आढावा घेतला आहे आमचे वाई प्रतिनिधी रमेश पुजारी यांनी.
त्याचबरोबर गरवारेचे उपस्थित असणारे अधिकारी, कर्मचारी आणि उपस्थित बंधू भगिनी आणि पत्रकार बंधूंनो, आज तुमच्या माझ्या उपस्थितीमध्ये गरवारे वॉर्डरोब्स आणि वाई एस टी यांच्या संयुक्त विद्यमाने आज या ठिकाणी ज्या नवीन बसस्थानकाचा शुभारंभाचा कार्यक्रम पार पडतोय, हा कार्यक्रम अतिशय आनंदाच्या आणि उत्साहाच्या वातावरणामध्ये.